नमस्कार, द्वारकेश किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गाजरचा हलवा. तर थंडीच्या दिवसात कमीत कमी आठवड्यातून एकदा तरी हा गाजरचा हलवा घरी बनायलाच पाहिजे, कारण त्याचं आपल्या शरीराला खूप महत्त्व आहे. लहान मुलंही काय करतात, गाजर जर दिलं तर खात नाहीत, त्यापेक्षा त्यांना गाजरचा हलवा जर दिला तर त्यांच्याही शरीराला काहीतरी पौष्टिक मिळून जाईल. असा हा रेसिपीचा प्रकार आहे. तर मग डिटेल रेसिपीला चालू करूयात आता. तर गाजरचा हलवा बनवण्यासाठी इथं पाऊण किलो मी गाजर घेतलेलं आहे, खिसून घेतलेलं आहे. तर हा गाजरचा हलवा आपण अगदी पारंपरिक पद्धतीने जसा बनवला जातो अगदी तशा साध्या सोप्या सिंपल पद्धतीने बनवणार आहोत. अशा जर पद्धतीने तुम्ही हलवा केला तर लहान मुलं, घरातले सगळेच अगदी आवडीने गाजरचा हलवा खातील. कारण जी पूर्वीची पद्धत आपली होती ना, त्या पद्धतीने गाजरचा हलवा केला तर त्याची चव पण अगदी अप्रतिम लागते. तर गाजरचा हलवा करताना तुम्ही शक्यतो लालसर कलरचे गाजर निवड करा आणि मीडियम साईजचे. तर आता गाजराच्या वरती अगदी केसासारखे जे बारीक मुळे असतात तर ते सर्व आपण स्वच्छ करून घेऊया. वरच्या बाजूनी गाजर सर्व खिसण्यापूर्वी सर्व गाजर स्वच्छ करून घ्यायचं. गाजराची भाजी ही खूप सुंदर लागते. अगदी तुम्ही काळा मसाला वापरून जर ह्याची भाजी केलीत, आपण बटाट्याची वांग्याची ज्या पद्धतीने फोडी करून भाजी करतो ना, अगदी तसंच गाजराच्या फोडी करून जर तुम्ही भाजी बनवलात तर खूप सुंदर होती ती भाजी. तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर सर्व करू शकता. हे बुडाकडचा भागही अगदी स्वच्छ करून घ्यायचं, जेवढं स्वच्छ करता येईल तेवढं सगळं स्वच्छ करून घ्यायचं आणि देठाचा भाग पूर्ण काढून टाकायचा. आता पुढच्या बाजूला असा काय होतं, थोडंसं पाणी मारलेलं असतं किंवा पुढचा भाग पण थोडासा कुजल्यासारखा असतो, तर तो पण भाग काढून घ्यायचा. अशा पद्धतीने गाजर स्वच्छ करून घ्यायचं. आता <clears throat> स्वच्छ केलेले गाजर काय करायचं, खिसणीने जे बारीक भाग असतो त्या भागाने खिसायचं. आता इथे एक मी समजावून काय सांगते तुम्हाला, जे बुडाकडं आपण जातो ना तिथं पांढरं मध्ये पांढरा भाग खूप असतो. हे पहा, निम्म्यापर्यंत आपण गाजर खिसतो ना त्यावेळेस पांढरा भाग लागत नाही, पण ज्यावेळेस आपण बुडाकडं खिसत जातो त्यावेळेस हा पांढरा भाग जास्त प्रमाणात लागू लागतो. तर त्यासाठी काय करायचं, फक्त वरचं लाल कोटिंग तेवढं खिसून घ्यायचं आणि पांढरा जे मुळाचा भाग आहे तो बाजूला काढायचा. त्यामुळं हलव्याला तुरटपणा येत नाही. कमी साखरेमध्ये आपला हलवा गोड होतो. तर शक्यतो पांढरा भाग जेवढा जास्त असेल ना तेवढा तुम्ही काढून टाका. त्याच्याने थोडंसं आपलं गाजराचा हलवा थोडासा कमी होईल, पण साखर पण कमी लागेल आणि अगदी गोड होईल आपला हलवा. हे पहा, अशा पद्धतीने सर्व गाजरातला कचरा आपण काढून घेतलेला आहे. टाकाऊ भाग जे आहे तो सर्व काढलेला आहे मी. तर अशा पद्धतीने आपलं गाजरं सगळे स्वच्छ करून खिसून तयार आहेत.
तर अशा पद्धतीने गाजर आपण सगळं स्वच्छ करून खिसून घेतलो. आता दुसरं इन्ग्रेडियंट्स म्हणजे महत्त्वाचं सगळ्यात, मी घेतले दोन दिवसाची साय. तर साय ही फ्रीजमध्ये ठेवले की घट्ट होते. दूध तापून थोडंसं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, अगदी घट्ट साय निघते. खवा वापरण्यापेक्षा जर तुम्ही घरातली साय वापरली तर खवा आणण्याची पण गरज नाही आहे विकत. खव्याला चांगला ऑप्शन ठरू शकतो हा. इलायची पावडर शक्यतो ज्यावेळेस तुम्ही गाजरचा हलवा करता त्यावेळेसच पिसून घ्या. ताजी विलायचीचा फ्लेवर जास्त येतो. चार ते पाच चमचे साजूक तूप घेऊयात. सुका मेवा, सुका मेवामध्ये मी बदाम, चारोळे आणि पिस्ता घेतला. हलव्यासाठी साखर पण तेवढीच महत्त्वाची आहे. साखर किती घ्यायची, त्याचं प्रमाण किती घ्यायचं पुढे जाऊन सांगेन मी. तर हलव्यासाठी आपल्याला साखरेचं प्रमाण किती पाहिजे हे कळण्यासाठी काय करायचं, सुरुवातीला गाजराचा खीस मोजून घ्यायचा. आता हे एक पातेलं गच्च भरलं, दुसरं पातेलं हे आपण बघूयात कितपत भरतं ते. अशा पद्धतीनं गाजराचा खीस मोजल्यानंतर आपल्याला परफेक्ट अंदाज येतो की साखर किती लागेल ते. तर साधारण दोन पातेलं आपलं गाजराचं खीस झालेलं आहे. आता कढईमध्ये आपण एक चमच्याभर साजूक तूप घालून घेऊयात आणि जे ड्रायफ्रूट्सचे काप करून घेतले होते ते हलकेसे तळून घेऊयात. त्याला थोडासा क्रंचीपणा येतो, कारण कच्चे घातलं तर दाताखाली आलं की काय होतं ते, एकतर गाजराचा हलवा आपला ओलसर असतो, त्याच्यामध्ये भिजलं की परत ते दाताला चिकट लागतात. त्यासाठी थोडासा क्रंचीपणा येईपर्यंत ह्याला भाजून घ्यायचं थोडंसं खरपूस. ड्रायफ्रूट्स काढून घेतल्यानंतर राहिलेल्या तुपामध्ये आपण गाजराचा खीस घालून घेऊयात सर्व. आता ह्या गाजरातला थोडासा कच्चेपणा जासोपर्यंत आणि मॉइश्चर कमी होईपर्यंत एक ते दोन मिनटं चांगलं परतून घेऊयात. गाजर सारखं हलवत राहूयात. दोन ते अडीच मिनटानंतर एक चमचाभर तूप घालून घेऊयात आपण गाजरामध्ये. आता हे चमचाभर तूप घातल्यानंतर एक मिनिटभर सा गाजराचा खीस सारखा खालीवर करत राहायचा. सर्व बाजूनी खरपूस चांगला शेकला जातो. तर हे तूप घालून परतण्याची प्रोसिजर कुठपर्यंत करायची, तर असं तूप घालून परतून सर्व बाजूनी खालीवर केल्यानंतर गाजराचा खीस थोडासा आपल्याला सिकुडल्यासारखा वाटतो आणि त्यावेळेस मात्र समजायचं की आपलं गाजराचा खीस परफेक्ट आपला चांगला परतला गेलेला आहे. आता इथं या स्टेजला आपण घालून घेणार आहोत साखर. तर दोन पातेलं आपला घा गाजराचा खीस भरला होता, तर पाव पातेलं साखर घेतले, परफेक्ट प्रमाण आहे हे. तर गाजराचं खीसमध्ये थोडंसं साखर ऑब्झर्व झालं की याच्यामध्ये आपलं अगदी महत्त्वाचं इन्ग्रेडियंट्स जे आपण माव्याला ऑप्शन ठरवलं होतं ते साय घालून घेऊयात. गाजराच्या हलव्याला ज्यावेळेस तुम्ही खवा घालता आणि जी टेस्ट येते तीच टेस्ट अगदी साय घातल्यानंतरही येते, त्यामुळं सायचा वापर अगदी बिनधास्त करा तुम्ही, टेस्टही अगदी रिच येते. साय वापरल्यानंतर आता दुधाचा वापर अजिबात करायचा नाही हलव्यासाठी. तर ह्या साय घातल्यानंतर चांगला हलवा मिक्स करून घ्यायचा आणि सायची फ्लेवर सगळी ह्याच्यामध्ये उतरली पाहिजे.
आता या स्टेजला घालून घेऊयात ड्रायफ्रूट्स. जसं साखर घातल्यानंतर गाजरचा हलवा आपला खूप ओलसर होतो, तसंच साय घातल्यानंतरही परत थोडंसं दूध वेगळं झाल्यामुळं हलवा थोडासा पातळ होतो. तर एक पाच मिनटं आता आपण ह्याला शिजून देऊयात. तर आता आपण घालून घेऊयात इलायचीची पावडर. तर इलायचीची पावडर ही मुद्दाम थोडीशी उशिराच घातली आहे, कारण त्यामुळं काय होतं, अगदी शेवटी शेवटी इलायचीची पावडर घातल्यामुळं खाताना आपल्याला इलायचीचा खूप फ्लेवर जाणवतो. राहिलेलं अगदी अर्धा चमचा तूप ही हलव्यात घालून घेतली मी. आता हलव्यामध्ये आपण साखर, दुधाची साय, इलायची सर्व इन्ग्रेडियंट्स घातलेले आहेत. तर थोडंसं हलवा आपल्याला जसं टेक्स्चर पाहिजे तसं टेक्स्चर येण्यासाठी एक पाच मिनटं झाकून ठेवूयात आपण. तर हलव्याचं टेक्स्चर मॅनेज करण्यासाठी आणि थोडा हलवा वाफेवर शिजवण्यासाठी आपण ताट त्याच्यावर झाकलं होतं. तर आता ताट काढून पाहिल्यानंतर अगदी परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे आपल्या हलव्याला. अगदी ओलसरही नाही आणि अगदी कोरडा नाही, अगदी असंच परफेक्ट टेक्स्चर पाहिजे. तर हलवा डिशमध्ये सर्व केलेला आहे. तर अशा प्रकारे अगदी दाणेदार मस्त हलवा आपला बनवून तयार आहे. अगदी डिलिशियस डिश झालेली आहे. जर ही रेसिपी आपल्याला आवडली असेल तर आपल्या द्वारकेश किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूयात अजून एका रेसिपीबरोबर.